म्हणजे कोरजाई बघायचं राहिलं राव.
रूप माझे जसे झलक कोकणची गा, मन समुंदर तनु नदी वळणाची गा. गर्द झाडी तली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना. कोकणची चेडवा हो दाखवा, हिच्या गोवाना कोकणा दाखवा.
बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये थेट गोवा राज्यातील वास्कोमधून, अर्थातच आपलं मुरगाव. बाकी गोयेकरांनो, तुमका खबर लागली मा? अहो आता पणजी, मापुसा, पेडणे या भागातून गोयेची कदंबा बस चालू झाली थेट संत बाळूमामा एक्सप्रेस, जिचा टायमिंग आहे पणजीवरून दुपारी तीन वाजता आणि कोल्हापूरवरून पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी. संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, माहितीसह प्रवास, तिकीट भाडे किती, टोटल अंतर किती आणि कुठून किती वाजता सुटेल. मग आता तुमका करूचा काय, व्हिडिओ बघूचा ना, नक्की बघा. लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. पण त्या अगोदर माझ्यासोबत एकत्र बोला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. वास्कोमधून आपल्या प्रवासाला सुरुवात होईल सडा वास्कोवरून, पण त्या अगोदर आपली पहाटे पहाटे साडेपाचला सबस्क्राईबर भावकी यांची भेट झाली. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव लक्ष्मण रेडकर.
अ, तुम्ही व्हिडिओ बघता एस टीचे की रेल्वेचे?
हो. रेल्वेचे, एस टीचे सर्व.
अरे वा, कसे वाटतात व्हिडिओ?
चांगले वाटते.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आपलं प्रेम काय मस्त असून दे. आणि तुम्ही गोयेकर, घर कुठे तुमचं राहायला इथे?
आमचं ॲक्च्युली आमचं घर पेडण्याला.
पेडणेला.
हां, वारखंड.
ओके, म्हणजे कामानिमित्त इकडे असता मग?
त्यामुळे मी गाडी टॅक्सी चालवतो.
ओके ओके ओके, चांगली गोष्ट आहे, धन्यवाद. आज पुन्हा एकदा आपला कदंब बसने प्रवास होणार आहे आंतरराज्य. आंतरराज्य म्हणजे आमच्या महाराष्ट्रामध्ये स्वर्गाहून सुंदर स्वच्छतेचे प्रतीक असलेल्या आमच्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, वेंगुर्ला तालुक्यातील कोरजाई या गावामध्ये वास्को कोरजाई अशी सात वाजता सुटणारी कदंब बस सुरू आहे वास्को डेपोची. आपल्या गोवा राज्यामध्ये एकूण चार डेपो आहेत कदंबाचे, एक वास्को, दुसरा मडगाव, तिसरा परवरी आणि चौथा पणजी. त्यामधून आज आपला प्रवास होणार वास्को डेपोतल्या वास्को कोरजाई या कदंब बसने. आणि आजच्या प्रवासाचे मुख्य आकर्षण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळ. हो मंडळी, आपली बस चिपी विमानतळाच्या बाजूने जाणार. आता एअरपोर्टवरून नाही, पण भिंतीच्या बाजूने चिकटून नक्कीच जाईल. तर हा प्रवास नेमका कसा असेल, तिकीट भाडे किती आणि प्रवासी वर्ग कुठून कुठपर्यंत जास्त आहे याची संपूर्ण तुम्हाला माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर कोण कोण व्हिडिओ बघतात वास्कोमधून, अर्थातच आपल्या मुरगावमधून, नक्कीच कमेंट करून सांगा. गोवा राज्यातील मुरगाव म्हणजे वास्को शहरातून उत्तर गोव्याची हद्द क्रॉस करत महाराष्ट्रातील वेंगुर्ले तालुक्यात कदंबा बस सेवा सुरू आहे.
वास्को आगारातून सकाळी सहाची वेंगुर्लेसाठी कदंबा बस तर सकाळी सातची कोरजाईसाठी बस सेवा सुरू आहे. आज आपला सात वाजता सुटणारी वास्को कोरजाई या बसने प्रवास होणार, कारण एकशे पंचवीस किलोमीटर अंतर, अनेक छोटी मोठी गावे, आठवडी बाजार, अनेक मंदिरे आणि गोवा महाराष्ट्र या दोन राज्यांना संगम करणारी सुशेगात तेरेखोल नदी. या प्रवासात हायवे नसून नव्वद टक्के प्रवास कोकणी आणि मालवणी माणसाच्या दारादारातून होणार. सकाळी सात वाजता सुटणारी वास्को कोरजाई आपली कदंबाची बस मला मिळाली वास्को बस स्थानकातून. एकूण सोळा प्लॉटचं बस स्थानक आहे, एकदम शांत सुशेगात वातावरणामध्ये. आणि मला जी सीट मिळाली आहे ती चालकदादांच्या बरोबर मागच्या बाजूला, म्हणजे त्यांची सीट तिकडे आणि इकडं जी सीट आहे झोपण्यासाठी त्याच्या बरोबर मागच्या बाजूला. वास्को कोरजाई या बसचा टायमिंग आहे सकाळी सात वाजता आणि बरोबर तासाभराआधी एक अजून बस सुटते वास्को वेंगुर्ले. पण आपल्या बसचा मार्ग वेगळा आणि त्या बसचा मार्ग वेगळा, थोडाफार प्रमाणात वेगळा आहे, बाकी मात्र रूट सेम. आपली बस जाईल कोरजाईपर्यंत चिपी विमानतळ आणि ती बस जाते वेंगुर्ले बस स्टँड पर्यंत. कदंबाच्या ज्या जुन्या बसेस आहेत त्या सगळ्या थ्री बाय टू कोच वेरियंटच्या आहेत, म्हणजे थ्री बाय टू ची सिटिंग. आणि बघू शकता बस पूर्णपणे बऱ्यापैकी पॅक झालेली आहे, कारण प्रवासी वर्ग पेडणे, पणजी, पुढे चिखली या भागापर्यंत प्रवास करणारा रोजचा डेली अपडाऊन करणारा प्रवासी वर्ग आहे. बस स्टँडला येण्या अगोदर आपली बस जाते सडा या ठिकाणी पाच किलोमीटर अंतरावरती आणि तिकीट मला तिथूनच मिळाले सडा टू कोरजाई. एकशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास आहे आणि तिकीट भाडे लागले प्रति व्यक्ती एकशे सत्तावन्न रुपये. कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघते मुरगाव आपल्या या वास्को भागातून, जेथे मुरगावचा राजा बसतो तिथूनच आपली बस रवाना होते. आणि आता आपल्या प्रवासाला देखील सुरुवात झाली आहे ठीक सात वाजून पाच मिनिटांनी. बोला गणपती बाप्पा मोरया.
वास्कोवरून निघत आपण आता लागलो राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट म्हणजे मुंबई गोवा हायवेला. आपल्याला जायचं डावीकडे पणजी दिशेने आणि उजवीकडचा मडगाव, कारवार, काणकोण, उडपी, मंगळूर या दिशेने. आणि हा समोर दिसतो ब्रिज कुट्टाळे, कुट्टाळे गाव म्हणजे राष्ट्रीय महामार्ग आणि कोकण रेल्वे एकदम पॅरलल. रात्रीचा व्ह्यू आहे अतिशय सुंदर दिसतो लाइटिंग मध्ये. कसा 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 नाद खुळा. तीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपली बस पोचली गोव्याची राजधानी पणजीतल्या पणजी केटीसी बस स्थानकात. बरोबर सात वाजून पन्नास मिनिटांनी आपली बस पोचली आणि इथून सुटण्याची जी वेळ आहे ती आठ वाजून दहा मिनिटे. आपल्या बससोबत महाराष्ट्राची लालपरी पणजी चंदगड कोल्हापूर मार्गे तिलारी ही बस लागली आहे कोल्हापूर आगाराची. बाजूला कदंबाची वास्को बेळगाव. वास्को ते कोरजाई आपल्या बसचा मार्ग असा काही, वास्कोवरून निघाली सडा वास्को, वास्कोवरून आधी गाडी गेली सडाला, सडावरून निघत मग डायरेक्ट वास्को बस स्टँड, पुढे पणजी आलं, नंतर येणारा पुढील स्टॉप पेडणे, सातार्डा, मळेवाड, शिरोडा, वेंगुर्ला, कोरजाई. ओके ओके आपली गाडी शिरोडा करणार.
Cut to cut on time आपली बस रवाना होते पणजी के टी सी बस स्थानक फलाट क्रमांक सात नंबरवरून ज्या बसेस पास होतात मालवण, सावंतवाडी, तेरेखोल, वेंगुर्ले या दिशेने. पलीकडे अजून एक कदंबाची बस लागली आहे जी पास होणार पणजी सावंतवाडीसाठी. टायमिंगच्या बाबतीत कदंबा बसेसना मानलं पाहिजे, टाइम टू टाइम गाडी लावायची आणि टाइम टू टाइम गाडी सोडायची. झाले सकाळचे सव्वा नऊ आणि आपली बस पोचली पेडणे बस स्थानक, पेडणे के टी सी बस स्थानक. कदंबाचे आतापर्यंत जेवढे बस स्थानक पाहिले, पणजी, वास्को, पुढे परवरी, परवरी कधी गेलो नाही, इव्हन मडगाव पण, या सर्वमधून पेडण्याचं बस स्थानक एकदम टॉप क्लास. जसं कर्नाटकातील उडपी, आमच्या महाराष्ट्रातील बारामती, नाशिक, तसं गोव्याचं पेडणे बस स्थानक एकदाच पहा, मन भरून जाईल. अर्धा गोलाकृती असं संपूर्ण बस स्थानक आणि बसण्यासाठी देखील छान सोयीसुविधा, इथे कॅन्टीन पण आहे आणि बाहेरचं सगळे संपूर्ण परिसर. आता बाहेर गेलोच तो डोर तर आपल्या बाजूलाच आहे, का टेन्शन नाही. पेडणे बस स्थानकाच्याच बाजूला आहे रवळनाथाचं मंदिर, श्रीदेव रवळनाथ मंदिर आणि भगवती देवी मंदिर. हे बघा या साईडला सातेरी देवी, भगवती देवी, बाजूबाजूला मंदिर आहेत. बस स्थानक मग आता पेडण्यापासून पुढे लागेल सातार्डा ब्रिज, थोडा हायवे लागेल आणि मग सातार्डा ब्रिज क्रॉस केला की आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हद्दीमध्ये प्रवेश करू. तसं एवढं काही फारसं वेगळं नाही, सेम सेमच आहे, फक्त आधार कार्डवरती जे नाव दिसतं राज्य ते मात्र वेगळं.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
सातार्डा कोंडुरा या गावातून प्रवास करत आपली बस पोचली मळेवाड. मळेवाड एक आपण हब बोलू शकतो, मेन जंक्शन. मळेवाडमधून तीन रस्ते बाहेर पडतात. आपण आलो सातार्डा, अर्थातच पेडणेवरून सरळ रस्ता शिरोडा, आसगाव, वेंगुर्ले आणि याच्या मागचा जातो थेट सावंतवाडी रेल्वे स्टेशन. सोनुर्ली लोटांगणाची यात्रा, सोनुर्ली माता. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघते मळेवाडमधून, कारण या ठिकाणी फेमस भजी आहे, चुलीवर बनणार आहे. ते एकच आपले दादा बनवतात. त्यांचं नाव काय माहिती आहे तुला? नाव माहिती नाही. तुमच्या कोणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा की मळेवाड त्या बरोबर मेन सेंट्रलच्या इथंच चुलीवर बनणारी कांदा भजी मिळते. नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तर नक्की ट्राय करू. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने कोकणी मालवणी संस्कृती हे जीवन जगायचं असेल, अन्न वस्त्र निवारा, मी तर म्हणतो वेंगुर्लेच फिरा, बाकी कुठं भटकायची गरज नाही. सर्व काही या ठिकाणी ऑथेंटिक, पूर्ण नॉस्टॅल्जिया, आणि त्यासाठीच स्वच्छतेचं सुंदर प्रतीक ते म्हणजे वेंगुर्ले तालुका. आणि त्याच तालुक्यामध्ये आपण प्रवास करतो. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण ते पाहायचं असेल, अनुभवायचं असेल तर प्रत्येकाने वेंगुर्ले तालुक्यात भटकंती करावी, कारण पिढ्यानपिढ्या जपल्या गेलेल्या संस्कृती, मातीचे घर, पारंपरिक शेती, रापणद्वारे केलेले मत्स्य उत्पादन, चौकोनी पाव, चुलीवर बनणारे कांदा भजी, उसळ पाव आणि सर्वात महत्त्वाचे सुंदर स्वच्छ समुद्रकिनारे. सातार्डा गावातून कोरजाईपर्यंत अनेक मंदिरातील देवांचे दर्शन घडते. तसे गोवा राज्यातून देखील पाहत आलो, पण वेंगुर्ल्याच्या जागृत देवांचे दर्शन या व्हिडिओमार्फत आणि या बसमधून नक्कीच होणार. श्रीदेव वाकोबा, देव खामलेश्वर, साटेलीची माऊली देवी, देव गिरोबा, आजगावचा देव वेतोबा, आरवलीचा वेतोबा, मानसीश्वर, रामेश्वर, गावडेश्वर अशा अनेक देवांचे दर्शन या बसमधून करता येते.
ठीक सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी आपली बस पोहोचली शिरोडा बस स्थानक. मळेवाड नंतर गाव लागला आजगाव. त्या ठिकाणी श्रीदेव वेतोबा देवता, बाहेरून नमस्कार केला. अजूनही पुढे देवस्थान लागेल श्रीदेव वेतोबाचे आरवली गावातले. इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे. आणि येत्या देव दिवाळीला देव वेतोबा मंदिरामध्ये, आरवलीच्या देव वेतोबा मंदिरामध्ये वार्षिक जत्रोत्सव आहे. तर ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ज्यांना ज्यांना माहिती आहे ते तर येणारच आहे. मी पण प्लॅन करतोय, परंतु होतं काय माहिती का, त्या दिवशी देखील आमच्या देवीचं जागरण जत्रा असते, गोंधळ असतो आणि त्या कोळाला सोडून बाहेर भटकता येतं का म्हणे. कोण कोण व्हिडिओ बघता आजगाव शिरोड असून बघतास काय, कमेंट करा मारे. आधी घेतले आजगावच्या वेतोबाचे दर्शन, आता घेऊया आरवलीच्या वेतोबा देवाचे दर्शन. बोला जय वेतोबा, जय वेतोबा. श्रीदेव वेतोबा संस्थान आरवली, लक्षात ठेवा तारीख काय, एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ज्या दिवशी असते देव दीपावली त्या दिवशी असतो या ठिकाणी कार्यक्रम, वार्षिक कार्यक्रम. त्यासोबत मोठी जत्रा देखील भरते. आवर्जून भेट द्या देव दीपावलीला. कुठे? श्रीदेव वेतोबा संस्थान आरवली गाव. स्वागतम सुस्वागतम. स्वच्छतेचे सुंदर प्रतीक असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ले एस टी बस स्थानकामध्ये बरोबर आपली बस पोहोचली सकाळी साडे दहा वाजता. मागे आलो होतो तेव्हा या ठिकाणी कामकाज सुरू होतं आणि आता मात्र बघा नवीन भारी बनवलंय. आधी पण भारी होतं आणि आता तर नंबर वन. आपले लाल परा लागले आहेत तीन, एक वेंगुर्ला वेंगुर्ला वेंगुर्ला, तिन्ही वेंगुर्ले आणि त्यासोबत आपली बस लागली वास्को कोरजाई. आपली बस पूर्ण पॅक झाली होती या ठिकाणी येऊन पूर्ण आता रिकामी झाली, फक्त मोजून चार पाच प्रवासी वर्ग आहेत. चला हो, जा सावकाश, चला.
मळेवाड ते इथे येईपर्यंत कंटिन्यू प्रत्येक प्रत्येक ठिकाणी मासे बघू मिळतात. बांगडो, इसवण, सुंटा, तोंडाक पाणी सुटलं मरे. वेंगुर्ले बस स्टँडच्या पुढे एक रस्ता तो बंदरकडे, वेंगुर्ले बंदर, आणि पलीकडचा तो थेट सावंतवाडी या दिशेने. आणि बरोबर तिथे मंदिर लागेल, म्हणजे बाजारपेठेत मंदिर आहे श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव गावडेश्वर. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर आणि आज आहे रामेश्वराची जत्रा. कोणी कोणी अटेंड केली आहे, दर्शन केलंय, नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा उशिरा आलाय, पण पंधरा तारीखला जत्रा होऊन गेलेली आहे.
नाही पाटी एक आणि एक आणखी त्याका पगार कमी झालो. आता इच्छा आम्ही जैलो आमचा आता वाढ कांदी असत, रतांबे असत, माड जाय सगळं करून खाऊ. हा.
मंडळी, या मार्गावर वेतोबाचे तीन ठिकाणी मंदिरे पाहावयास मिळतात. एक आसगावचे पाहिले, दुसरे आरवलीचे पाहिले, आता तिसरे कुठे आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आणि ते सुद्धा कोणत्या गावामध्ये. स्वागतम सुस्वागतम वेंगुर्लेच्या म्हापण म्हापण या बाजारपेठेमध्ये. आपल्याला पुढे जायचंय पाटपुरवळे करून चिपी कोरजाई, आणि हा वाला रस्ता तो थेट कोचरा, कोचरा निवती श्रीरामवाडी. ओ पाटकर काका, मग अशी पाटकर काकांचं दुकान पाहिलं, तो रस्ता तो थेट कोचरा श्रीरामवाडी, आणि आपल्याला पुढे जायचंय पाटपरवळे चिपी विमानतळ कोरजाई. आता खऱ्या अर्थाने आपल्या प्रवासाला मजा येणार आहे. इथपर्यंत मी प्रवास केले एक दोन वेळा, पण याचा पुढचा जो प्रवास आहे तो मात्र पहिल्यांदा होणार आहे. चिपी विमानतळ इतकी वर्ष आली सुरू होऊन जमाना झाला, पण मी आज प्रवासादरम्यान पहिल्यांदाच बघतोय. कोणत्या बसने? गोयेच्या कदंबा बसने. म्हापणमध्ये येऊन कोणी कोणी नारूच्या आजचे गरमागरम बटाटे वडे आणि उसळ पाव खाल्ली आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. जय माऊली देवी. म्हापण माड्याची वाडी कुडाळ या मेन रोड पासून आपण लागलो ते पाटपरवळे चिपीकडे कोरजाईसाठी.
परुळे बाजार या ठिकाणी पोहोचलो असून आपल्याला जायचंय चिपी दिशेने, चिपी विमानतळ पुढे कोरजाई यासाठी, आणि डावीकडचा तो थेट भोगवे कोचरा या दिशेने. कमेंट करून सांगा आठवडी बाजार कधी असतो परुळे गावातला. जमाना झाला चालू होऊन चिपी विमानतळ आणि एवढ्या वर्षातून आज पहिल्यांदा या रूटने प्रवास करतोय, कारण तेवढी एक्साइटमेंट लेवल भरपूर आहे. पुन्हा कातरबाग आणि त्या साईडने बाजूला विमान जाणार. आता हाय की माहित नाही चालू, पण विचारावं लागेल पुढे जाऊन, कारण मुंबईसाठी अद्याप तरी बंदच आहे. फेन्सिंग दिसल्या म्हणजे पलीकडेच आहे. वा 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 वा. हा हा छोटीशी झलक दिसली विमानतळाची. अजून आपल्याला बघायचं आहे, कारण आपली गाडी कोरजाईवर जाते थेट कर्लीमध्ये, कर्ली गावात, आणि तिथून रिटर्न प्रवास करत मग कोरजाई रोडला जाते. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय कर्लीमधून, कारण कर्लीची देवी कुलस्वामिनी देवी. असं काही या संपूर्ण चिपी विमानतळ रोड जातो मालवणसाठी, परंतु पुढे टर्निंगला गाड्या सगळ्या थांबलेत. का नेमके थांबले कळेना झालंय, कारण ट्रक आणि एस टी परत मागे फिरवलेत. काहीतरी प्रॉब्लेम झाला असावा, एकतर ऍक्सिडेंट नाहीतर काहीतरी मोठा कांड, कारण ज्या ज्या गाड्या पास होत आहेत इकडून त्या सगळ्या रिवर्स फिरतायत. बरोबर मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी जरा ऍक्सिडेंट झालाय आणि ते झाल्यामुळे गाड्या पुढे पास होत नाहीयेत, सगळ्यांना मागे ढकलतायत.
Chipi Airport.
म्हणजे कोरजाई बघायचं राहिलं राव, जेवढं बघायला मिळालं तेवढंच बघायला मिळतंय आता. टाटा खतम, बाय बाय. अपघाताच्या एका चुकीमुळे आपला कोरजाईचा प्रवास अर्धवट राहिला, जरासाठी अर्धवट राहिला. बरं राहिला तर राहिला, त्यात माझा चांगला गॉगल हरवला ते बघण्याच्या नादामध्ये. कुठे गेला काय माहिती राव, पूर्ण गाडीवर शोधलं का कोण घेऊन गेला का कळणं झालंय. आपली बस तर कोरजाईला गेलीच नाही, तिथून रिटर्न मारली, कारण गाड्या पुढे पास होतच नव्हत्या. बाकी ह्याच बसने मी परत परतीचा प्रवास घातला वेंगुर्ल्यासाठी, आणि वेंगुर्ल्यावरून परतीचा टायमिंग आहे दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी. बाकी प्रवास तर बाई नादच खुळा झाला. फक्त जरा प्रवासाची सांगता आपली झाली असती कोरजाईपर्यंत, तर आपले चालक आणि वाघदादा दोघे इतके सपोर्टिव्ह होते की त्यांनी ज्या प्रकारे वर्णन केलं कोरजाईचं, ती नदी, ती जेट्टी, तो पूर्ण परिसर, आ हा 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 अशी एक्साइटमेंट होती ना की विचारू नका. आणि त्यात भर म्हणजे चिपी विमानतळ, ते तर मला बघायला मिळालं, पण कोरजाईपर्यंत प्रवास झाला असता जरा बरं वाटलं असतं. हरकत नाही, जरा कमेंट करून सांगा कोरजाई भागातून जे व्हिडिओ बघणार आहेत की आपल्या एस टी महामंडळाच्या म्हणजे एम एस आर टी सीच्या कोणकोणत्या बसेस त्या ठिकाणी जातात. जर आपला पुढे भविष्य प्लॅन झाला तर नक्की तो आपण एक्झिक्यूट करू. जेव्हा कधी नाश्ता करायचा असेल स्पेशली वेंगुर्ला या ठिकाणी येऊन, तर माझं ठरलेलं दुकान आपल्या बाबल्याचा दिनेश तुळसकर, कारण ह्यांच्याकडे लाल भाजीचो गरमागरम सफेद वाटाण्याचो समोसो, बटाटे वडे, गोली भजी आणि काय काय असतं.
या. अंडा पाव, आमलेट पाव, चिकन पाव.
अच्छा, ह्या पण हा. आणि जेवण वगैरे काय?
रविवार बुधवार, रविवार बुधवार चिकन पाव.
वा, कसा?
बॉयलर साठ रुपये प्लेट.
म्हणजे साठ रुपये प्लेट. वा. आणि मिसळ संपली वाटतं तुमची.
मिसळ संपली आता.
सफेद वाटाणे सगळे ना सगळे, म्हणजे सफेद वाटाण्याचे सामोसे.
सफेद वाटाणे, काळा वाटाणा उसळ.
वा, म्हणजे चांगलंच हा. पण खासियत ती म्हणजे स्पेशली समोशाची, लाल भाजी आणि सफेद वाटाणे.
सफेद वाटाणा.
गोवा राज्य परिवहन महामंडळाची कदंबा वास्को कोरजाई, वास्को डेपोची वास्को कोरजाई बस डेली शेड्यूलची आहे. सकाळी सातला रवाना होते सडा वास्को, जी दुपारी बा- साडेबारापर्यंत येते कोरजाई. आज गेली नाही म्हणे, खरी गोष्ट वेगळी. आणि कोरजाईवरून गाडी न थांबता लगेच रवाना होते वास्कोसाठी. मस्तपैकी बापल्याकडे नाश्ता केला, आलो Sawantwadi. Sawantwadi railway station exit गेटच्या समोरच आपला चहा नाश्ता करण्याचं ठिकाण, आमचेच गावडे बंधू दाजी गावडे बंधू. वास्को पणजी वेंगुर्ले कोरजाई हा बस प्रवास सोबत दिलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. कोणी कोणी या बसमधून प्रवास केलाय, ज्यांना ऑथेंटिक पुन्हा कोकणी प्लस मालवणी संस्कृती त्यासोबत निसर्गाचं एकरूप बघायचं असेल, आवर्जून त्यांनी या बसने प्रवास केला पाहिजे. मी पुन्हा एकदा करणार नेक्स्ट टाइम टिल कोरजाईपर्यंत. आज काय आपल्याला जाता नाही आले, हरकत नाही, नेक्स्ट टाइम मात्र नक्की जाऊ कदंबाच्या बसने देखील आणि आपल्या लाडक्या लालपर्यंत देखील. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला काय करायचं आहे, लाईक करून सर्वांना शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल तगड्यावाल्या जर्नीमध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.